मित्रांनो, ही जी संपत्ती बघताय तर नक्कीच जी चटणी भाकरीचा पैलवान म्हटलं जातं, आपला घरनिकीचा राजा, अ, त्यांची संपूर्ण स- ही टीम आहे. अ, समोरच बाबा आहेत, अ, दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आजच्या नियोजनाबद्दल सांगा ना.
आजचं नियोजन जर आपलं दुसरं होतं, ते अचानक कॅन्सल झाल्यामुळे रायफल आणि राजा नियोजन केलं.
दादा, न- अ, नक्कीच रायफल म्हणजे एक मोठा मैदानाचा मोठा मानकरी आहे आपला रायफल. तसेच घरनिकीचा राजा ज्या मैदानामध्ये जातो त्या मैदानामध्ये गुलालच करतो.
होय.
अ, काय बोलाल म्हणजे अ, असं असतं ना की एखादा म्हणजे अ, पैलवानाचा मुलगाच पैलवान होतो, पण आज आपण बघतोय की शेतकऱ्याचा एक पट्ट्या पैलवान झालाय.
त्याला काय पळणार म्हणल्यावर कोणाचा पण मुलगा काय होऊ शकतो, पळ पाहिजे का नाही?
बरोबर. अ, दादा, आज बघताय एवढ्या म्हणजे क कमी वेळामध्ये या दोन वर्षामध्ये तुमचं नाव एवढं सगळं अ, शिखरापर्यंत नेऊन ठेवलं आहे आपल्या या राजाने. काय बोलता राजाबद्दल?
राजा काय पळतोय म्हणून शिखरावर गेले, जायला तिथं आपलं गोदाला तर गाडी असते.
हम्म. अ, तर दादा, राजा म्हणजे तुमच्या दावणीला कसा आला आणि अ, घरचंच आहे?
घरचाच आहे तो.
अ, याच्या अगोदर म्हणजे तुमचे आणखी पण नंदी होते का?
होते पण आधी बंदीच्या आधी.
बंदीच्या आधी. आणि खरं तर राजा म्हणजे तुमच्या दावणीला अ, म्हणजे अ, घर घरच्या गाईचा, आणि त्याच्यानंतर जो तुमच्या दावणीला लागला आणि तो म्हणजे एकदम अ, वरपर्यंत उंचापर्यंत घेऊन जातो. तर एवढी सगळी मंडळी तुम्हाला विचारते, एवढा सगळा मान सन्मान भेटते, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम भारी वाटते राजा मग सगळा.
आणि बाबांच्या स्वभावाबद्दल काय बोलाल? कारण का बाबा एक दिलदार मनाचा राजा माणूस, म्हणजे अ, जेवढं मान सन्मान इथे कोणाला नसेल ना तेवढं बाबांना वाटतं. बाबा नमस्कार.
नमस्कार.
अ, क- कसं आज आजचं नियोजन म्हणजे कसं काय जर झालं झालं आणि कोण करतं नियोजन?
बाबू माने करतो.
ओके. अ, बाबा, आज तुमच्या दावणीला एवढी सगळी म्हणजे बोलतात ना एक अ, चटणी भाकरीचा पैलवान आज अ, तुमच्या दावणीला म्हणजे राजा झालाय, अ, एक राजावानीच आहे तो. नक्कीच तुमच्या एक मुलाप्रमाणे आहे आणि आज तुम्हाला एवढं सगळं आनंद देतो, कसं वाटतंय?
नाही, आनंदित आहे की आम्ही.
आणि आज आजच्या पण मैदानामध्ये नक्कीच एक खुला गट काढला, अ, रायफल सोबत होता.
हां,
नक्कीच मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी आपला रायफल होता. अ, कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
आणि आज म्हणजे ही बघा, अ, एवढी सगळी मंडळी आहेत ना, ही तुमच्या मागे अशीच नाही येणार, कारण नक्कीच आज आपला बैल एवढं पर पळतोय, एवढं नाव करतोय. अ, त्यांच्या या या छोट्या छोट्या पोरांबद्दल काय बोलताय? कारण का एक निस्वार्थ प्रेम म्हणजे तुमच्यासोबत येतात, तुमच्यावरती आपल्या नंदीवरती एवढं प्रेम करतात.
नाही, कामधंदा सोडून ही माणसं येते ते.
हम्म. अ, तुमच्या मते आपण कसं काय करायला पाहिजे? कारण का आज बघतोय आपण म्हणजे शेतकरी आहोत, शेतकरी असून आपण हा नाद टिकवतोय, म्हणजे अ, कुठं ना कुठं तरी आपण हा ही बा अ, संस्कृती आहे, परंपरा आहे आपली महाराष्ट्राची, ही पण जोपासून ठेवतोय. कसं काय आपण हा नाद टिकवला पाहिजे?
नाद हा टिकवलाच पाहिजे ना.
बरोबर आहे, शेतकऱ्याचा नाद आहे.
शेतकऱ्याचा नाद आहे तेवढंच म्हणजे माणसाला बी बरं वाटते ना हे.
हम्म.
अ, बाबा राजा हा तुमच्या जेव्हा दावणीला आला ना तेव्हा वाटलेलं होतं का म्हणजे अ, काय एवढं नाव करेल?
नाही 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 नाही.
आणि जसं राजाने नाव करायला सुरुवात केली ना तसं म्हणजे तुम्हाला मागण्या पण आल्या असतील.
होय.
अ, काय असेल हो- होती म्हणजे हायेस्ट मागणी?
एक अकरा.
एक अकरा. अ, कोणी केलेली होती काय सांगू शकता की?
चंद्रावर दादा.
बाबा बाबा, म्हणजे एवढी मोठी मागणी केली ती. पण नक्कीच आपण बोलतो ना आपल्या मुलाप्रमाणे एखाद्याला आपण सांभाळतो. किती जीव आहे तुमचा राजावरती?
जास्त आहे जीव मुलापेक्षा.
मुलापेक्षा जास्त आहे.
हम्म.
आज अ, तुम्हाला स- अ, सांगतो की अ, तुम तुमचा जरी मुलगा जरी कामाला असता ना तरी पण तेवढी म्हणजे संपत्ती कमवून नाही दिली तेवढी आज तुमच्याकडे आहे. आणि नक्कीच एवढा मोठा नंदी आहे. <laughs> कसं वाटतंय आज?
नाही, आनंदित आहे.
अ, आणि बघा आज हे तुमचे ब- दादा झाले. दादा अ, नमस्कार दादा. अ, कुठून आले दादा आपण?
नमस्कार नमस्कार. म्हैसूरवरनं.
राजाबद्दल काय बोलताय?
राजाबद्दल आता काय बाबा बोललेच की त्याच्याबद्दल.
<laughs> नाही, तुमच्या मनात काय राजाबद्दल? कारण का एवढं लांबून आलेत आणि नक्कीच तुम्ही एक अ, चांगले सुशिक्षित आणि एक व्यावसायिक आहात, तरी पण या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक आपला महाराष्ट्राचा नाद टिकवत आहे.
बरं. हां. काय आता आमच्या नावा पळत्या म्हणजे यायला लागतेच. एम जे ज्वेलर्स म्हैसूर.
<laughs> ओके.
हां, बाबाने लय मिनत्या गेल्या.
अ, हम्म.
रात्री दहावाला निघालेला, आता पोचलो इथं डायरेक्ट मैदानावर.
अ, हम्म, दादा बघा म्हणजे अशी बरीच म्हणजे अशी चर्चा असते की बघा एवढ्या किमतीला मागतायत नंदी आपला तरी पण देत नाही, कारण का लोकांची अशी थिंकिंग असते की चला गरीब आहेत घर वगैरे, पण आज नक्कीच तो त्यावेळेस जर विकला असता ना तर एक टायमाला घर बांधून राहिला असता, पण आज त्यांना एवढे सगळे गाड्या घोड्यापासून सगळे.
आज तुम्हाला सांगतो, तुम्ही भेटला असता का आम्हाला? पैसे आला असतं तर तुम्ही भेटला असता का इथं? आमच्याबरोबर मुलाखती झाली असती.
बरोबर. आज म्हणजे या नंदीमुळे आपल्याला पण ओळख आहे ना.
आनंदी म्हणून तुमची आमची ओळख आहे.
अं, बघा आजचा हा मैदान हिंद केसरी मैदान, नक्कीच या मैदानात ना एवढी सगळी लोकं आलेली असतात, एक आशा अपेक्षा घेऊन आलेली असतात. आज स्वतः तुम्ही आलेत म्हणजे तुमच्या नावावरती पलतोय म्हणून आज तुम्ही स्वतः आलेत, काय एक मनात आशा अपेक्षा असणार आहे तुमच्या?
हम्म. असं म्हणजे एक नंबरच करून जाणार आज. एक नंबरच करून जाणार.
एक नंबरच करून जाणार, म्हणजे एक मनामध्ये असा विश्वास आहे.
नो विश्वास.
अं, का विश्वास आहे एवढा राजावरती? बघा त्याचा शांत स्वभाव आहे, पण जेवढा शांत दिसतो ना, ग- जसं पळायला गेला ना एक त्याच्या मना त्याच्या अंगामध्ये वादळच येते.
हम्म. हम्म. करंट करंट हां.
कसं पल कसा वाटतं राजाचं तुम्हाला?
पळली एकदम. आता गटाला बघितली की तुम्ही कशी पळाली?
हम्म, गटाला एकदम एकदम मस्त पल.
एकदम मस्त पळाली.
दादा आज म्हणजे बघा अ, एक मागच्या वेळीस पण पुसेगाव हिंदकेसरीला अ, हरण्यासोबत एक एक नंबर केला, तो म्हणजे एक आनंद वेगळाच होता हा बाबांच्या चेहऱ्यावरती पण.
हां.
म्हणजे एक मानाचं मैदान असलं ना तिथे कुठेतरी पळायला म्हणजे पैशांपेक्षा त्या मैदानाला बाबा जास्त महत्त्व असतं नाही का?
जास्त.
हम्म.
अं, पण त्या अशा मैदानात आज पण तसाच मैदान आहे नक्कीच.
हम्म.
अं, तशा मैदानामध्ये आता मागे हरण्या भाऊ हरण्या पायरा होता आणि बरेच वेळा आपली ही गाडी पळालेली आहे, नेहमी गुलालात असतं. अं, काय बोलताय हरण्याबद्दल? कारण का हरण्या पण एक वेगाचा बादशाह आणि अं, त्यांची पण अशी इच्छा होती की आपण आपला नंदी आहे ना बिनजोडला पण पळावा एकदा तरी.
नाही, तसं हरण्याच चांगले आहेत माणसं, माणसं बैल बी चांगला आहे ते.
हम्म. अं, बैल पण चांगला आहे. आणि बबलू दादांच्या स्वभावाबद्दल काय बोलताय?
नाही, चांगला आहे स्वभाव त्यांचा.
अं, नेहमीच आपल्याला म्हणजे एकदम सांभाळून घेतात. आता अं, अं, जी आपलं आपल्याला म्हणजे पुसेगावला जे अं, बरेचसे असे बक्षीस पण भेटलेले, ते पण म्हणजे असं ते बोलत होते की नक्कीच आपला हा आपला शेतकऱ्याचा नंदी आहे, कुठेतरी ते तो पण वरती गेला पाहिजे. म्हणजे एक चांगली भावना अं, दोघांच्या मनामध्ये. आज तुम्हाला एवढी सगळी म- माणसं म्हणजे एक चांगल्या नजरेने बघतात. बघा आज तुम्ही जर नंदी जर तो विकला असता ना तर कुठं ना कुठं लोकांच्या मनामध्ये चला पैशासाठी असं केलं, पण आज तुम्ही ही संपत्ती आपल्या दाराशी ठेवता. काय वाटतं तुम्हाला, आणखी एक राजा तयार होईल का तुमच्या दावणीला?
आता बघूया, प्रयत्न करायचा आहे आपण.
प्रयत्न करत राहायचा.
हो.
अं, नक्कीच अं, एक तुम्ही जाणते आहात म्हणून तुम्हाला एक प्रश्न असेल की बघा आज आपला ना हा शेतकऱ्याचा नाद आपण टिकवतोय, पण कुठं ना कुठेतरी गोवंशाकडे कुठेतरी बघा एक दुर्लक्ष होत चाललंय. नक्कीच तुम्ही काय स- अं, काय सांगाल आपल्या या नवीन पिढीला, कुठेतरी गायी पण वाचवल्या पाहिजेत. आज बऱ्याचशा ठिकाणी बघतोय आपण की अं, गोवंश मारला जातोय आणि सोशल मीडियावर कुठेतरी जास्तच व्हायरल होतं.
हम्म. सोशल मीडिया.
दोन दिवस सोशल मीडियावर पोस्ट पडतंय की नक्कीच आपल्या गायींबद्दल पण आपल्याला तेवढीच आपुलकी दाखवायला पाहिजे. आपण हा नाद टिकून ठेवतोय, आपण कुठेतरी गायी सांभाळून ठेवतोय, पण कुठं ना कुठेतरी अशी अं, असे पोस्ट, हां काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
हम्म. गाठ लोक लागते. तीच लय चुकीचं आहे. आता ही तीन दिवस झालं तुम्ही बघताय, इंस्टाग्राम असू द्या, यूट्यूब असू द्या, फेसबुकवर असू द्या, काही एक नंदी बघताय तुम्ही.
एकदम अं, वाईट वाटतं नाही का मनाला, म्हणजे एवढं सगळं.
हम्म, वाईट वाटतं, वाईट
बाबा तुमचं काय म्हणणं आहे की आपण गायी कशा प्रकारे वाचवलं पाहिजे?
नाही नाही, कसं आहे आता ग्रामीण भागात कसं आहे माहिती आहे का, आता प्रत्येकाच्या घरी एक गाय आहेच.
हम्म. बरोबर.
कारण ह्या नादामुळं आपल्याला खोंड उद्या होईल बाबा, परवा होईल, ह्या नादानं पाळलेल्याच आहे त्या.
हां
असं चालू झालंय आता ग्रामीण भागात.
हां बरोबर.
बघा तुम्ही फिरून बघा, प्रत्येकाच्या घरी आहे का नाही एक कालवाड तरी तुम्हाला दिसणार.
बरोबर. म्हणजे आता आपण हा नाद कुठेतरी टिकवायला लागलो. बघा बंदीच्या कालापासून आपण ना जास्त गाई नंदी आणखी आपण टिकवायला लागलो, त्याच्यामुळे आपला हा गोवंश पण आणखी वाढत चाललाय. बरोबर ना दादा?
वाढत चाललाय आणि हानिकारक होताना वाचायला लागलाय.
मग.
म्हणजे सगळ्यांच्या घरी झाले आज दावणीला, सगळ्यांच्या घरी बैल आहेत, खोंड आहेत, गाय आहेत.
हम्म. बरोबर.
तुम्ही त्याचा विचार करा, फार चुकीच्या ठिकाणी यूज करत होती माणसं.
हम्म बरोबर.
हा, आज आपल्याकडं आहे, आपण बघतोय आणि आपण धन्यवाद करू महाराष्ट्र बैलगाडा संघटनाला की आपल्याला प पळवायची परमिशन दिली, चालू केली, त्यांचं धन्यवाद.
हम्म.
अ,
आज तुम्ही नसताना आज ही मैदान असं बघितलं नसतं, नंद्या पण तुम्ही बघितले नसतं.
बरोबर,
आज तुम्ही आज सोशल मीडियावर असलं सगळं बघताय, अजून पाहायला भेटलं असतं आज.
शंभर टक्के.
आज बैलगाड्या असल्याचं अजून तुम्हाला सोशल मीडियावर दिसलं असतं काय काय.
पण नक्कीच आपण अ, हा नाद पण टिकवतोय आणि कुठे ना कुठेतरी आपली संस्कृती आणि आपला हा अ, जो जनावर आहे, महादेवाचा नंदी आहे, त्याचा पण आशीर्वाद घेऊन त्याला पण आपण कुठेतरी सांभाळतोय, संवर्धन करतोय. बाबांबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का त्यांनी एवढं बघा घरच्या गाईला हा- एवढं मोठा वासरू तयार, वासरूपासनं एवढा मोठा नंदी तयार केला आहे. खरंच त्यांच्या कार्याला सलाम आहे आणि नक्कीच बाबा बोलले त्याच्याबद्दल खूप सारं धन्यवाद देईन तुम्हाला. पण आता बघा आपली अ, जी कमिटी आहे ना ती पण अ, आणखी ॲक्टिव्ह झालेली आहे, सतर्क झालेली आहे आणि वारंवार आपल्याला बऱ्याचशा गोष्टीमध्ये हेल्प करते, सूचना करते. आता बरेचसे न नवीन नियम अटी ब- देखील आलेले आहेत. काय वाटतं आता आणखी एक नवीन नियम आलेला आहे की अ, एकदाच गाडी पळेल, त- तो नंदी परत पळणार नाही.
ते ते विषय काय करायला पाहिजे, पळू द्या, पण कसं आहे कोण उडी टाकते, आज आमचा पळणार आहे, बाजूचा कसा पळणार, कुणी तासात उडी टाकली
चा चांगलं आहे ते.
हम्म.
बैल अंगावाला, मग एकदा पळून आता एवढं खर्च करून डबल मा डबल नोंदणी नाही म्हणजे मग ते मग खर्च करून काय फायदा आहे?
हा म्हणजे कुठेतरी हा
कुठं तर वाईस ते मनाला लागतंय, पण केलेलं पण चांगलं आहे आम्ही म्हणतो.
हम्म.
पण आता कशा आहे, कुणाची नीट पळतात, कुणाची वाकडी पळतात, डबल चान्स आता तेवढे एवढं लांब नेतात, हजार किलोमीटर पाचशे किलोमीटर वरनं लांब नेतात, त्यांचा पण आपण विचार केला पाहिजे ना.
हा बरोबर. हम्म. हम्म. नक्कीच. आता म्हणजे दा नाण्याला बघा दोन बाजू आहेत.
हां.
एकीकडे म्हणजे पलवला तर अं, म्हणजे एखाद्या छोट्या नंदीवर अन्याय सुद्धा होऊ शकतं आणि नाही पलवला तर आपण बघा अं, हजार हजार किलोमीटरवरनं पण लांबून येत आहे.
हम्म. हम्म. मी काय म्हणतो, मोठ्या चांगल्या पळणाऱ्यावर सुटता सुटी सुटीना अंगावर गेलं तर बाजूचा बैल तेव्हा काय करणार तुम्ही?
हम्म. हा म्हणजे अशाने पण
आणि आपली पट्टी जर बदलली, तुम्ही बघितलं एक ह्याला ला ह्याच्यावर ते ह्याच्यावर हाय इंस्टाग्रामवर एक आहे बघा, तरी पण ड्रोन मध्ये पहिली गाडी लागली पट्टी, बैल अंगावर जाऊन हा साईडला, ती आपलं ती सचिन कोळेकर.
हा ड्रोन ड्रोन हम्म. जाऊन हा साईडला सचिन कोलेकर म्हणून आहेत.
हा.
हा म्हणजे अशाने पण अं, कुठं ना कुठं तरी म्हणजे थोडंफार नुकसान होतं. म्हणजे प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतातच.
हम्म. पाहिजे पाहिजे, कसं आहे नुकसान ना होऊ नये आणि आल्यासारखं काय तर फायदा होऊन झालं पाहिजे.
हम्म. हम्म. बाबा कानाला जो बिल्ला लावायचा आता जो नवीन नियम काढलाय, म्हणजे एक न्यूज आली होती का प्रत्येक नंदीच्या कानाला टॅग, पण अशाने पलताना कुठेतरी आपल्या नंदीला त्रास होईल का?
होणार की.
बरोबर ना? कारण का बघा तो न- आपला नंदी बघताना का कायम कानाच्या साईडनंच बघतो, म्हणजे साईडची गाडी बोला किंवा क- कसला पण अंदाज घेतो, कानाने घेतो, मग अशाने कुठेतरी प्रॉब्लेम होईलच ना.
हम्म. हो, होणार होणार. कारण कसं आहे, पुन्हा छकड्याला झोपलं, कुठं लागलं, ते बिल्ला तुटला, काय झालं, ते अडकला कशात, हे प्रॉब्लेम येणारच ना.
हम्म. अ, नक्कीच बाबा खूप साऱ्या शुभेच्छा देईन तुम्हाला. आणि दादा तुम्हाला पण तुमचा जो असा बिझनेस आहे, तुम्ही बघा नाद पण टिकवताय आणि जो आपला ना कामधंदा दादाकडनं शिकण्यासारखं खूप काय आहे मित्रांनो, नक्कीच दादांकडनं शिक शिकलं पाहिजे. बघा आज एवढ्या कमी वयात अ, चांगले ओनर आहेत आपल्या ज्वेलर शॉप ज्वेलर शॉपचे आणि ओके अ, तर बघा म्हणजे शिकण्यासारखं खूप काय आहे.
एम जे ज्वेलर्स म्हैसूर. हां.
दादा धन्यवाद, तुमच्याशी बोलून चांगलं वाटलं बाबा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.